नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज असा विषय चिंतनासाठी घेतला आहे जो संताधिक सातत्याने सांगत असतात की आधी प्रपंच करा आणि त्यानंतर परमार्थाला लागा. प्रपंच, समर्थ रामदास स्वामी म्हणतात की प्रपंच करावा नेटका, त्यानंतर परमार्थ मीमांसा किंवा चिकित्सा असा प्रकारचा आहे. तर प्रपंच आधी करा, मग तुम्ही परमार्थ करा किंवा दोन्ही सोबत करा, परंतु परमार्थ करताना प्रपंच व्यवस्थित केला तर शक्य. ते कसं ते आपण बघू. तर व्यवहार व्यापारात आधी आपण समृद्ध झालं पाहिजे. आपला प्रपंच व्यवहार संसार उत्तम रीतीने चालावा त्यासाठी व्यवहार आवश्यक आहे, उत्तम धनार्जन आवश्यक आहे. ते करणं आपल्याला आधी अपेक्षित आहे. मग परमार्थामध्ये प्रीती धरावी, कारण ते सोडून हे करणं शक्य नसतं. कारण गृहस्थाधर्म आपण जेव्हा स्वीकारत असतो तो निपुणतेने कष्टाने पार करणं आपलं कर्तव्य असतं. कारण गृहस्थाश्रमाच्या सर्व जबाबदाऱ्या उत्तम रीतीने पार पाडल्यानंतर परमार्थामध्ये सुलभ रीती गती आपल्याला प्राप्त होते. त्या प्रपंचामध्ये जर विवंचना वंचना असतील तर परमार्थात प्रीती राहणार नाही आणि घडणार नाही. कारण ते प्रपंचाचे विचार परमार्थाच्या वेळी येतात स्मरणामध्ये की आपल्याकडे हे गोष्टी नाही आहेत, त्या गोष्टीमध्ये अर्धवट आहोत, या या गोष्टी प्राप्त झालेल्या नाही आहेत. हे सगळं परमार्थ करताना प्रपंचाचा विचार डोक्यामध्ये येतो. आणि मग प्रपंचामध्ये जर न्यूनता राहिली तर क्लेश मनोवस्थी, मनामध्ये क्लेशाची भावना निर्माण होते आणि मग प्रपंच न चित्त परमार्थादुरी, मग प्रपंचातही चित्त नाही आणि परमार्थही स्थिर नाही. या गोष्टी घडायला लागतात. कारण व्यवहार समृद्ध धनधान्य सुस्थिती, आपलं व्यावहारिक व्यावसायिक जे काही संसार आहे तो प्रपंचामध्ये धनधान्यादी सुख समृद्धी आधी ती योजना व्यवस्था करणं आवश्यक आहे. मग परिवार शांत, परमार्थानुमती, मग पारिवारिक सदस्य तुम्हाला परमार्थ करायची अनुमती देतील, त्याच्या आड ते घरातलेही येणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यांची व्यवस्था करत नाही. धनधान्य उत्तम रीतीने सुस्थिती सगळी व्यवस्था जर असेल, उत्तम पद्धतीने असेल तर परमार्थाला घरातले विरोध करणार नाही, उत्तम रीतीने परमार्थ करायला ते सहाय्य करतील. प्रपंचामध्ये न्यूनता अल्पता राहिली असेल तर गृहस्थाश्रमात असल्या कारणाने आपले पारिवारिक सदस्य त्याविषयी तक्रार करतील. म्हणून आधी प्रपंच उत्तम रीतीने साधावा, नंतर परमार्थ करावा.
कारण परमार्थाच्या गोष्टी किंवा अध्यात्म हे विषय प्रपंचा अनुरूप नसतात. आधी ती सोय करणं गरजेचं असतं, नाही तर मग परमार्थ घडत नाही, परिवारातून अनुमती मिळत नाही. म्हणून आधी प्रपंच उत्तम रीतीने केला पाहिजे. प्रपंची अपयश तेने दुःख. मग प्रपंचात अपयश येत राहिलं तर दुःख प्राप्त होतं आणि परमार्थाप्रती मनामध्ये एक प्रकारचा अव्हेर निर्माण होत असतो. कारण प्रपंच उत्तम रीती नाही, परमार्थ कसा घडेल? म्हणून आधी प्रपंच सुस्थितीमध्ये करणं आवश्यक आहे. त्यासाठी व्यापार व्यवहार उत्तम रीतीने करणं गरजेचं आहे. त्याने काय होणार, आपलं चित्त शांत होणार, आपल्याला कुठलाही अनुताप राहणार नाही आणि मग परमार्थात लक्ष लागेल. म्हणून प्रपंच समृद्ध आनंद गृही मग परमार्थ धरावी रीती. म्हणून आधी प्रपंच समृद्ध करणं, आनंदी करणं आपली गरज आहे, ते करा. त्यानंतर परमार्थ आनंदा रीती, परमार्थ रीती मग जोपासा. कारण त्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. कारण गृहस्थाश्रम आपण स्वीकारलेला आहे, त्याला त्यागून त्या गोष्टी घडणार नाही. प्रपंच परमार्थ दोन्ही साह्यभूत आहे, एकमेकांसोबत करता येतात, परंतु त्यासाठी पूर्ण वेळ देणं शक्य होत नाही प्रापंचिकाला. मग प्रापंचिकाने काय करायचं, आधी ही व्यवस्था उत्तम रीतीने आयोजित करून त्यासाठी कष्ट घेऊन हे सगळं साध्य करावं. त्यानंतर प्रपंचाची अनुमती घरातले देतील, नाही तर घरातून परमार्थाला विरोध, तीव्र विरोध नाही म्हणता नाही येणार त्याला, पण एक विरोध साध्या स्वरूपातला असतो. आधी ही व्यवस्था करा, काय देवदेव करताय, अशा प्रकारचं एक भाष्य निर्माण होईल. म्हणून प्रपंच आधी सुस्थितीने करावा, त्यानंतर परमार्थ धरावा. याविषयी आपण चिंतन केलं. पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत जय श्रीराम, धन्यवाद.